सोनीकर कुटुंबियांचं काही क्षणामध्येच आगमन होईल आणि आईंच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय. मला वाटतं थोडासा वेळ आहे. मी विनंती करतो प्रथमतः विश्वस्त आदरणीय हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्याशी थोडंसं आपण गप्पा मारूयात. महाराज थोडंसं पुढे बोला. महाराज प्रथमतः मनापासून आहेत महाराज महाराजांसोबत थोडंसं आपण गप्पा मारूयात. महाराज प्रथमतः मनापासून धन्यवाद की आपण संधी दिली. म्हणजे दिलीप शेठ जन्मभूमीत कुठली असेल कर्मभूमीतून आज इथे व्यवसाय करताना आपले आशीर्वाद लाभले. तुकाराम महाराजांच्या पावनभूमीत आहोत आणि ही पगडीची संकल्पना सुरुवातीला कसं वाटतंय, काय सांगाल?
आनंद डोही आनंद तरंग आनंदाचे अंगण, जगदवंदने जगद्गुरु तुकाराम रेणू या तुकडा तुका आकाश एवढा. हे आकाश एवढं व्यापकता असणार. जसं तुकाराम महाराजांची गाथा पाण्यात बुडले तरी तुका पांडुरंगाने बाळ वेशी घेऊन श्रीहरी भेटला, विधीचा जनता तो चेठविला, तेने ब्रह्मानंद पेरुला न तुके म्हणे बाळ तुका. बाळासाहेब ग्रंथ असा सगळ्या विश्वाला तारून निघणार नव्हता, तसं जगद्गुरु तुकाराम आकाशा एवढं व्यापकता असणार कार्य आणि त्या स्वरूपातच तुकाराम महाराजांची पगडी का नाही त्या लेवलची असावी असं सोन्यासारखं सोनं दिलीप सोनेकरांनी परत रेकॉर्ड करणाऱ्यांनी. पवन म्हणजे हवा, हवेसारखं ही बातमी सगळीकडे पसरली. आणि ज्यावेळेस आमच्या सगळे अध्यक्ष विश्वस्त संघ आले तर त्यावेळेस म्हटलं वाह काय नको ही बातमी. जर तुकाराम महाराजांची पगडी तर रेकॉर्ड होणार असेल आणि ती भव्य आणि दिव्य प्रमाण असेल तर का नकोय, म्हणून आम्हाला त्याचा कालच परवा दिवशीच पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी दर्द दरदरीत पाण्या माझी रांधले कणा. दशमीच्या दिवशीच पांडुरंग या ठिकाणी अवतरित होतात आणि तुकाराम महाराजांसाठी येतात आणि त्यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेतात. तुकाराम महाराज जे जे सेवा करतात, वाढतात, देतात, सगळा देव करतात ते तुकाराम महाराज आहेत. आणि जे पाहुणे म्हणून येतात ते सगळे पांडुरंग स्वरूप आहात. आणि या भावनेने इथं हा सगळा बीजाचा सोहळा हा मोठ्या दिमागदारात सगळ्या वैभव संपन्न करत असताना आणि हा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम होतोय. हा संस्थांना सगळा देवकरवासियांना त्याचा सार्थ सार्थ अभिमान व्हावा. जसा ही माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी याचा धरीन अभिमान, याचा आम्हाला सार्थ आहे.
जोरदार टाळ्या होऊयात. मला वाटतं आज सूर्याच्या रूपाने जी किरणं आपल्यावरती पडतायत तो तुकाराम महाराजांचा आशीर्वाद असावा आणि महाराज ही अवकाशातून बघत असावे. तर जोरदार टाळ्या पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊयात.
रामकृष्ण हरी. आज समाजातील एक अत्यंत कर्तृत्ववान
थोडं पाठीमागं सरका, थोडं पाठीमागं सरका तुम्ही.
आणि धार्मिक आणि दानशूर व्यक्तीच्या हस्ते या बहुजन समाजाच्या दैवत भारताचे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पगडी बनवण्याचा त्याच्यामध्ये भावना काय असत आहे, कारण तुकाराम भाषा एवढा आहे तर त्यांचे जे या येणाऱ्या लोकांना पगडी सुद्धा इतकी भव्य वाटली पाहिजे.
आहे की तुम्ही दोघांना हे धरता.
म्हणून दिलीप सोनिग्रा ज्वेलर्स हे इतके काल्पनिक आणि अनेक कल्पना करून आपला धंदा वाढवणारे व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत त्यांचे मावळ तालुक्यामध्ये पाच ते सहा ठिकाणी यांचे ब्रांच आहेत आणि सगळीकडे त्यांच्या नावाने असं आहे की ते डोळे झाकून सुद्धा लाखोची खरेदी करतात. त्यांनी आमच्या जैन धर्मामध्ये तर अनेक मंदिरामध्ये लाखो रुपये आतापर्यंत खर्च केलेले करतात. मग पाषाणचं मंदिर, चिंचवडचं मंदिर असो, कुठला धार्मिक कार्यक्रम असो, प्रत्येक ठिकाणी दिलीप शेठकडे गेला आणि आम्ही सांगितलं हा कार्यक्रम आहे. आता आमचा देवराई म्हणून एक संस्था आहे, ती झाडं लावण्याची आणि तलाव बनवण्याचे कार्यक्रम करतात. त्या ठिकाणी दिलीप शेठला आमच्यावर कधी कमी पडलं की आम्ही दिलीप शेठकडे जातो आणि दिलीप शेठ कधी नाही म्हणत नाहीये. आता दिलीप शेठच्या भविष्यामध्ये माहूच्या डोंगरवाडीवर विठ्ठल रुक्माईचं सगळं आदिवासी समाज आहे आणि आदिवासीपासून धर्मापासून दूर होऊ नये,
हे आहेत ना इकडचे फेटेवाले आहेत ना ते दिलीप सेठ इकडचे? दिलीप सेठ हेच आहेत ना इकडचे?
विशाल महाराज मोरे
त्यांच्यावर धार्मिक संस्कार कायम राहावं म्हणून देवराईंनी त्या ठिकाणी पाण्याचं तळं केल्यानंतर त्या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिराचं काम सुरू केलेलं आहे.
संस्थान.
ते आता बरेच पुढे आलेले आहे आणि पुढं त्यांच्या माऊला पण त्यांचा एक प्रोजेक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली की बा राहिलेलं सगळं जे विठ्ठल रखुमाई मंदिराचं काम आहे ते आपलं हस्ते पूर्ण व्हावं आणि बहुजन समाजासमोर जैन समाजाचा एक आदर्श आपण ठेवावा अशी त्यांना विनंती करतो.
माझी जास्त ओळख नाही म्हणून विचार.
आणि पुन्हा एकदा या दानशूर व्यक्तिमत्वाचा त्यांनी आपलं हे दानशूरपणा दिवसेंदिवस त्यांना वाढत राहो, त्यांची संपत्ती वाढवत राहो. महाराज, नुसती संपत्ती वाढवून उपयोग नाही आहे. जैन धर्मामध्ये सांगितलं की दहा टक्के तुम्ही खर्च केले नाही तर तुमची लक्ष्मी स्थिर होत नाही आहे. म्हणून प्रत्येक जैन हा आपला इन्कमपेक्षा जे काय इन्कम असेल त्याच्यातून मोजतो दिवाळीला किंवा आता एवढी इन्कम झालेले, पण दहा टक्के मला धार्मिक कामात खर्च केला करायला पाहिजे.
हा जैन धर्माचा दान सोहळा आहे. आम्ही प्रयत्न असा करतो की तो ज्या तुकाराम महाराजांनी जैन धर्माचे तत्व फक्त महाराजांमुळे अख्ख्या महाराष्ट्रातल्या जगात पसरलेलं आहे. कारण एवढे शाकाहारी निर्व्यसन केवळ महाराजांच्या समाजाचा जास्तीत जास्त या मंदिराला हातभार कसा लागेल असा आम्ही प्रयत्न करू. महाराज, तुम्ही आम्हाला तसं आशीर्वाद द्या. त्या राहिलेले जसं तुकाराम महाराज रचीला पाय टोका झाले कळत, तसं हे जे आता आपलं एक भव्य मंदिर आहे त्या सुद्धा ते आमच्या हातून जास्तीत जास्त जैन समाजातर्फे मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि.